बनावट दारू कारखान्यासह गांजा तस्करी होत असलेल्या घरावर एल सी बी ने टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी जप्त केला आहे या कारवाईने परिसरात खळबळ उडाली असून एक संशयित पोलिसांनी ताब्यात घेतला आहे शहरालग्त असलेल्या वाडीभोकर परिसरात एका घरात बनावट दारू बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली पोलीस निरीक्षक पवार यांनी तात्काळ पथकाला कारवाई करण्याबाबत आदेश दिले पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला असता बनावट दारू बनवण्यासाठी लागणारे स्पिरिट काचेच्या बाटल्या असे साहित्य मिळून आले दरम्यान सदर घराची झाडाझडती घेतली असता त्या ठिकाणी मानवी मेंदूवर विपरीत करणाऱ्या भांगचा मोठा साठा मिळून आला यावेळी वाल्मिक पाटील नामक संशयितला पोलिसांनी ताब्यात घेतले दुपारी उशिरापर्यंत सदर कारवाई सुरू असल्याचे सांगण्यात आले सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल बी पी आय श्रीराम पवार पीएसआय योगेश राऊत निलेश पोतदार मच्छिंद्र पाटील हेमंत बोरसे कैलास महाजन प्रकाश सोनार संजय सुरशे योगेश चव्हाण यांच्या पथकाने केली धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक धुळे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना अशी इन्फॉर्मेशन मिळाली की दुसऱ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कांजा क्रश करून ठेवलेला आहे तर त्या अनुषंगाने साधारणतः दीडशे पोते कांजा प्रथम दर्शनीय दिसत आहेत आणि त्याचप्रमाणे या घरात मागे दिसत आहे तिथे एक स्पिरिटचा आर्टिफिशियल स्पिरिट करून दारू का तयार करण्याचा कारखाना आहे तर ते तो देखील आपण सीज करत आहात म्हणजे प्राथमिक आहेत आता पुढील तपासामध्ये अजून आरोपी निष्पन्न होते आणि एक किती किलो गाजले आणि त्याची मार्केटला व्हॅल्यू काय ते नंतर आपण निष्पन्न करू साधारणतः हा पंधरा करोडच्या वरती हा पदार्थ माल येईल आणि हा बाकीचं जे आहे दारू वगैरे करताना त्याचा आता आपण काढू